कोणी कितीही आरोप केले तरी विचलित होणार नाही. मुलांच्या इथेनॉल कारखान्यांवरून होणाऱ्या आरोपांना गडकरींनी आता उत्तर दिलंय. ज्या लोकांचा धंदा मारला गेला त्यांनी माझ्याविरुद्ध पेड न्यूज सुरू केल्या असं त्यांनी म्हटलंय. राजकारण हा ईर्ष्या, मत्सर, द्वेष आणि अहंकाराचा खेळ असल्याचं सुद्धा गडकरींनी म्हटलंय.
मी आजपर्यंत एकाही कॉन्ट्रॅक्टरकडनं केली नाही, एक रुपया कधी घेतला नाही. म्हणून कॉन्ट्रॅक्टर मला घाबरतात, कारण खराब काम केलं की मी त्या ऐशी तशी करतो. त्यामुळे लोकांचाही विश्वास आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या खोटी कामं केली नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणी किती खोटे आरोप केले तरी मी विचलित होत नाही, तुम्ही होऊ नका. जनतेला सत्य माहीत असतं. आणि आता येणाऱ्या काळामध्ये राजकारण हा ईर्ष्या, मत्सर, द्वेष, अहंकाराचा खेळ आहे. आपली रेषा मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची पुसली तर आपली मोठी होईल या आशेपोटी अशा प्रकारच्या टीका टिप्पणी लोक करत असतात. मी अनेक वेळा या संकटातून गेलो आहे, पण जनता कधी याच्यावर विश्वास ठेवत नाही.
Nitin Gadkari यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राजकारण हा ईर्ष्या, मत्सर आणि द्वेष यातून राजकारण केलं जातं, तर माझ्यावर खोट्या बातम्या लावून आरोप केले जात आहेत असंही गडकरींनी म्हटलं.